मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आता देवासमोर हात जोडतो, मीरासुद्धा हात जोडते. दोघेही आता आपल्या घरासाठी प्रार्थना करतात. त्या म्हणतो, देवा आता सगळं काही तुझ्या भरोशावरच आहे, आम्हाला फक्त चांगलं काम करण्याची ताकद दे, आमच्यासोबत असाच उभा राहा. मग आता देवी कौल देते. हे पाहून आता सत्या आणि मीरा दोघेही खूपच खुश होतात. तेव्हा मीरा पटकनच पुढे जाते आणि ते फूल घेते. त्यावेळी आता लगेचच मीरा सत्याजवळ जाते आणि म्हणते की पाहिलं ना, देव आहे आपल्याबरोबर. आता देवाने आपल्याला एक वेगळा संकेत दिलाय. आता आपण कष्ट करायचे आणि हे घर वाचवूनच दाखवायचं आणि आपल्याला यश हे नक्कीच मिळणार. तेव्हा सत्या म्हणतो, मी बघतो काहीतरी मार्ग सापडतो का. त्यानंतर आता सत्या घराबाहेर पडतो तर मीरा आता स्वयंपाक बनवत असते. निरूपा आता तेथे येते आणि लगेचच मीराला म्हणू लागते की ये बाई, पटापट हात चालव जरा, कारण तू ना अशी हात चालवत नाही पटापट आणि मग घोळ होऊन जातो. मी आता पाहुण्यांना फोन करते असं म्हणून लगेचच ती त्या माणसाला फोन करत विचारते, अहो लक्षात आहे ना, येताय ना तुम्ही? त्यावेळी आता तो माणूस म्हणतो, हो येतोय, आहे माझ्या चांगलं लक्षात. त्यानंतर आता देविकासाठी हे आपण सगळं सरप्राईज देणार आहोत, त्यामुळे तुम्ही लवकर या असं म्हणून ती आता फोन ठेवणार असते. समोरून देविका चाललेली असताना निरूपा पटकनच तिला आवाज देते आणि म्हणते, थांब देविका. तर देविका विचारते, काय झालं? मग निरूपा म्हणते, आज ना तू पार्लरला जाऊ नकोस. तेव्हा देविका आश्चर्याने विचारते, का बरं नको जाऊ? त्यावेळी आता निरूपा म्हणते, अगं आज घरी पाहुणे येणार आहेत आणि एक सून म्हणून तुझी मला त्यांच्यासमोर ओळख करून द्यायची आहे. आता पाहुण्यांनी विचारलं तर मग मी काय सांगू, त्यामुळे जाऊच नको. तेव्हा देविका म्हणते, ठीक आहे ना आई, पण पार्लरला न जाणं हे कुठं सोल्युशन आहे का? मग आता तू तर पार्लरची मालकीण आहेस, तू घरात बसून नुसत्या ऑर्डर सोडायच्या असं आता निरूपा म्हणते. ते पंकज नाही करत का घरी बसून वर्क फ्रॉम होम, ते तसं ऑर्डर सोडू आता तू तुझ्या मुलींवर जरा काम करणाऱ्या. तेव्हा देविका फक्त हो असं म्हणते. त्यानंतर आता देविका मनातच विचार करते, शी बाबा, आता ही बाई मलासुद्धा कामावर झुंपणार असं दिसतंय. त्यावेळी आता निरूपा लगेचच देविकाला विचारते, काय गं इथे अशी का उभी आहेस तू? तर देविका म्हणते, अहो मी तुम्हाला मदत करते ना. मग निरूपा म्हणते, मदत नको करू, तू खोलीत जा आणि मस्तपैकी आराम कर, पाहुणे आल्यानंतर मी तुला लगेचच बोलवते. तेव्हा ठीक आहे असं देविका म्हणते. त्यातच आता लक्ष्मी तेथे येते आणि दरवाजात उभी राहून विचार करत असते की आज असं अचानक मला का बोलवलं असेल, नक्की काय झालं असेल. तेव्हा आता लगेचच ती समोर पाहते तर निरूपा असते. मग आता ती म्हणते, ताई मी आले आहे. निरूपा आता तिच्याबरोबर खूपच गोड गोड बोलू लागते आणि म्हणते, ताई आल्या का तुम्ही, या बरं या. मग आता लक्ष्मीला सुद्धा बरं वाटतं की एवढ्या आपुलकीने आणि प्रेमाने मला कशाला बोलवलं असेल. त्यानंतर निरूपा म्हणते, तुम्ही उशीर केलात यायला, बरं ठीक आहे असू दे, आलात ना तेच खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. अहो काय आहे ना, म्हटलं आज घरी पाहुणे येणार आहेत, तुमचीसुद्धा ओळख करून देईल. त्यानंतर निरूपा कंबर दुखण्याचं नाटक करते आणि म्हणते की अरे बापरे, आज पाहुणे येणार आहेत आणि माझी खूप कंबर दुखतीये, त्यातल्या त्यात घरात खूप कामंसुद्धा आहेत, त्यातल्या त्यात मी आणि मीरा काय काय करणार ना काय माहीत. त्यावेळी आता लक्ष्मी म्हणते, ताई जर एवढीच कामं असतील तर मी काही मदत करू का? त्यावेळी निरूपा म्हणते, नाही हो, अहो तुम्ही कुठे मदत करणार? लक्ष्मी म्हणते, काही हरकत नाही अहो, माझ्या लेकीचं तर घर आहे, मी करते की काम, सांगा फक्त मी काय करू. त्यावेळी आता निरूपा लगेचच उठते आणि म्हणते की नाही तसं thank you हा तुम्हाला. तेव्हा लक्ष्मी म्हणते, अहो thank you कशा पायी, तुम्ही सांगा ना, मी करते सगळी कामं. मग आता निरूपा निर्लज्जासारखी वागत म्हणते की सगळ्यात ना अगोदर तुम्ही लादी पुसून घ्या, मी आलेच हा असं म्हणून आता लगेचच ती लादी पुसण्यासाठी जे काही पाणी वगैरे हवं असतं ना ते घेऊन येते आणि लक्ष्मीला कामं सांगत असते, हे इथून पुसून घ्या, तिथून पुसून घ्या, इथे स्वच्छ करा, तिथे स्वच्छ करा. त्यानंतर कार्पेट वर करायला सांगून तेथूनसुद्धा ती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायला सांगते. मग लक्ष्मीला आता खूपच वाईट वाटतं की ही कामं करण्यासाठी मला इथे बोलवलं असेल का यांनी. त्यावेळी आता निरूपा म्हणते, धूळ असली ना मला अजिबातच आवडत नाही आणि अस्वच्छता तर बिलकुलच नाही. अहो माझं कंबरडं मोडलंय ना, नाहीतर मी तुम्हाला ना कसं सांगितलंच नसतं काम करायला. तर लक्ष्मी बिचारी आपली लादी पुसू लागते. त्यानंतर काही वेळातच मीरा आता बाहेर येते आणि तिला आता लक्ष्मीला असं लादी पुसताना पाहून शॉकच बसतो. तेव्हा आता लगेचच मीरा पुढे येते आणि विचारते, आई अगं तू कधी आली इकडे आणि मला नाही सांगितलं? तर लक्ष्मीसुद्धा आता जरा घाबरतेच. मग आता तू लादी का पुसतेस असं आता मीरा विचारते आणि निरूपाकडे पाहते. तेव्हा निरूपावर ओरडत आता मीरा लगेचच विचारते, तुम्ही माझ्या आईला काम करायला सांगितलं का? असं का केलं तुम्ही? आई ते अगोदर राहू दे हां, अजिबात काही इथे काम करायचं नाही असं म्हणून ती लक्ष्मीला आता उठवते. तेव्हा आता लगेचच निरूपा म्हणते, ती काम करते तर करू दे ना तिला. तेव्हा मीरा आता मोठ्यानेच म्हणते, आई तू आमच्या इथे काम करायला यायची अजिबातच गरज नाही आहे. तेव्हा निरूपा रागातच विचारते, मग करणार कोण कामं? तेव्हा मीरा म्हणते, मी करेल ना असं म्हणून ती लगेचच लादी पुसायला घेते. तेव्हा त्या फडक्यावर पाय ठेवत निरूपा आता तिला लादी पुसू देत नाही. तेव्हा आता लगेचच निरूपा विचारते, तू जर ही कामं केलीत तर मग आतली कामं कोण करणार? तेव्हा आता लगेचच मीरा ते फडकं ओढून घेते आणि म्हणते की मी सगळी कामं करेन, परंतु माझी आई अजिबात कोणतं काम करणार नाही, समजलं? असं म्हणून मीरा आता तशी ताकीदच देते आणि निरूपाचं तोंड गप्प करते. तेव्हा लगेचच आता निरूपा रागात म्हणते, अगं सगळी कामं करत बसलीस तर पाहुणे येऊन जातील, तरीही तुझी कामं उरकणार नाहीत, अगं करू दे की त्यांना थोडं काम. तेव्हा आता लगेचच मीरा म्हणते, माझी आई इथे येऊन काम नाही करणार, तेव्हा तू स्वतःला कोण समजतीस गं असं निरूपा आता रागातच विचारते.
तेव्हा मीरा म्हणते, मी म्हटले ना नाही करणार म्हणून. तर आता लगेचच लक्ष्मी म्हणते, मीरा अगं मी करते हे काम आणि तसंही कोणतंही काम हलकं नसतंय. तेवढ्यातच आता असं म्हणून ती लगेचच लादी पुसू लागते. तेव्हा आता तेथे सत्या येतो आणि तिच्याकडे पाहतो. मग आता त्याला धक्काच बसतो की माझी सासू या घरात काम करतीये आणि ते सुद्धा लादी पुसतीये आणि निरूपा ठम्मसारखी तेथे उभी राहिली आहे. मग आता त्याला प्रचंड राग येतो आणि तो रागातच म्हणतो की थांब सासू. त्यानंतर सत्या आतमध्ये येतो आणि निरूपावर खूपच ओरडत म्हणतो, काय गं तुझी अक्कल मागच्या जन्माच्या वेळी काय गवत चरायला गेली होती की काय, आणि ती अक्कल अजून परत आलीच नाही की काय, आणि ही असली कामं माझ्या सासूला सांगण्याची तुझी हिंमतच झाली कशी? तेव्हा आता निरूपा लगेचच म्हणते, आता तुम्हीच म्हणताय ना की हे सगळे आपल्या घरचे आहेत म्हणून, मग घरच्या माणसांनी घरातल्या कामात मदत केली तर कुठे काय बिघडतं का? तेव्हा सत्या आता टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, म्हणजे तुझं काम असेल तेव्हा धुमके तुझ्या घरचे, ते झाले लगेच तुझ्यासुद्धा घरचे, आणि बाकी टायमाला काय परके असतात का ते तुझ्यासाठी, असं म्हणून तो लगेचच जाप विचारतो. आता मला सांग, आता तुझ्या घरचे किंवा देविकाच्या घरचे कोणी इथे नातेवाईक आले तर त्यांना सांगणार का तू असं काम, असं सत्या रागातच विचारतो. जरा भांडी घासा आणि लादी फरशी पुसून घ्या म्हणून. तेव्हा निरूपा आता रागातच म्हणते, ए गप्प बसतोस का? अरे घरामध्ये पाहुणे रावळे आले ना तर घरातली माणसंसुद्धा मदत करतातच आणि चार हात लागले ना तर कामंसुद्धा अगदी पटापट होतात. आता ही सगळी कामं मी काय एकटी करणार आहे का? तेव्हा सत्या हसतो आणि म्हणतो, असं आहे का? पण मी काय म्हणतोय, पाहुणे तुझे येणार आहेत ना, मग कामंसुद्धा तूच कर की, नाहीतर या घरातले तुझ्या सगळ्यात जवळचे लाडके बबडे आणि बबडी यांना कामं सांग आणि त्यांनीसुद्धा नाही केलं तर मग तू कर, असं म्हणून सत्या हा खूपच चिडतो. बरं मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कुणी करो अथवा न करो, पण ही असली कामं ना अजिबातच माझ्या सासूला सांगायची नाहीत. हा सत्या आहे ना ही गोष्ट कधीच खपवून घेणार नाही, असं रागातच तो निरूपाला धमकी देत म्हणतो आणि माझ्या सासूचा मानपान हा झालाच पाहिजे. तेव्हा निरूपा आता रागातच विचारते, हां यांचा कसला मान, माझ्याकडे मान वर करून बघण्याची लायकीसुद्धा आहे का यांची? सत्या आणि मीराला आता खूपच राग येतो. तेव्हा आता मीरा लगेचच आपल्या आईची बाजू उचलून धरत म्हणते की सासूबाई, काही लोकांना ना घरात पण मान असतो आणि बाहेरसुद्धा, आणि काही लोक कशी असतात माहिती आहे का, फक्त आपल्या घरातच मान घेऊन फिरतात, असं म्हणून ती चांगलाच जबरदस्त टोमणा आता निरूपाला मारते. तेव्हा निरूपाला आता खूपच राग येतो आणि माझ्या आईला घरातसुद्धा व बाहेरसुद्धा मान आहे, इथे आल्यानंतर त्यांना हा मान मिळायलाच हवा.
तेव्हा लक्ष्मी लगेचच म्हणते, मीरा, सत्यजितराव सोडा हो, मी करते ना हे काम, त्यात काय एवढं. त्यावेळी मीरा म्हणते, नाही आई, मी काहीसुद्धा सहन करू शकते, परंतु तुझ्या बाबतीत हे सगळं केलेलं मला नाही आवडणार. तेव्हा सत्या म्हणतो, सासूबाई अगं तू सुद्धा कशाला ऐकून घेतेस ग या बाईचं, सरळ तोंडावर बोलायचं नाही जमणार, नाहीतर ते फडकं आहे ना असं तोंडावर फेकून मारायचं आणि म्हणायचं की कर तुझंच तू काम. तेव्हा आता लगेचच लक्ष्मी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही. त्यावेळी मीरा म्हणते की त्यांचं बरोबर आहे आई. अगं आई, आपण कोणतंही काम करायला कधीच नाही म्हणत नाही, पण हे सगळं तुझा अपमान करण्यासाठी करतायत हे. तेव्हा निरूपा विचारते, काय गं तू हे काय काय करणार, सगळं काम कसं करणार तू? त्यावेळी मीरा म्हणते, मी एकटी कशाला करू, देविका आहे की घरी, ती करेल ना काम. आता तिला घेते हाताशी आणि करते काम. तेव्हा निरूपा म्हणते, देविका काहीसुद्धा करणार नाही, मी एकदाच सांगून ठेवते. आता चांगले कपडे घालून ती तयार झाली आहे आणि घरातसुद्धा पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासमोर मला तमाशा नको आहे, अगोदरच सांगते. आणि त्यांच्यासमोर तरी घराची लाज राखा जरा. मग मीरा आता उत्तर देत म्हणते, या घराची लाज कशी राखायची ना हे मला ना चांगलं समजतं. तेव्हा आता लगेचच निरूपा विचारते, हो ना, मग हे सगळं आतमध्ये घेऊन जा आणि काम कर चल. तेव्हा वाद नको म्हणून लगेचच आता लक्ष्मी म्हणते, चल मीरा तू चल आतमध्ये जाऊ दे तिकडे. मग आता त्या दोघीही लगेचच आतमध्ये जातात. त्यानंतर आता निरूपा लगेचच म्हणते, ए तू काय तोंड बघत बसला, चल निघ इथून. तेव्हा सत्या रागातच म्हणतो, मला काही हौस नाही आहे समजलं, असं तुझं थोबाड बघत बसायची. माझा मोबाईल राहिला होता ना तोच घ्यायला मी आलो होतो, आलोच घेऊन, असं म्हणून तो आता लगेचच रागात निरूपाकडे पाहत रूममध्ये जातो. त्यानंतर सत्या मोबाईल घेऊन येतो, निरूपाला दाखवतो आणि लगेचच तेथून जायला निघतो. तर निरूपाला आता खूपच राग आलेला असतो आणि ती रागातच सत्याकडे पाहते. त्यानंतर आता बरं झालं गेला असं म्हणून निरूपा आता लगेचच दार बंद करून घेते. दुसरीकडे सुजित कुमार आता स्वप्न रंगवत असतो आणि त्याच्या माणसांना सांगतो की आता बऱ्याच दिवसांनी लिलाव होणार, तो सुद्धा माझ्या लैलाच्या घरचा. आता झाला ना एकदा घरचा लिलाव तर मी लगेचच सगळ्यांना खायला घालील मटणाचा पुलाव, असा काहीसा डायलॉग सुजित कुमार मारून स्वतःच हसत असतो. तेव्हा त्याचा पंटर आता म्हणतो, भारी हा बॉस, मला ना खूप आवडतो मटण पुलाव. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, हाड तिकडे. तेव्हा आता लगेचच एक दुसरा पंटर असतो ना तो पंकजला घेऊन तेथे येतो. तेव्हा पंकजला पाहताच सुजित कुमार ताडकन उठतो आणि म्हणतो, ए जास्त ना नाटकं करायची नाही आता, जर तू इथे वाढवून घ्यायला आला असेल तर ते अजिबात जमणार नाही, समजलं? मी आता एकदा मुदत वाढवून दिली आहे.
तेव्हा आता पंकज म्हणतो, साहेब ऐका ना, माझं एक काम आहे, तुम्ही थोडं ऐकून घ्या. तरीही सुजित कुमार ऐकत नाही. मग आता तो म्हणतच असतो की तुमच्या घराचा काहीही झालं तरी आता लिलाव हा होणारच आहे आणि तुमचं कोणी ऐकणार नाही, कारण मी आता लिलाव केल्याशिवाय गप्पा अजिबातच बसणार नाही. मग त्यावेळी आता पंकज म्हणतो की करा ना लिलाव, अहो खुशाल करा लिलाव, तुम्हाला कोण कधी नाही म्हटलंय, अहो तेच तर सांगायला मी आलो इकडे. त्यानंतर आता सुजित कुमाराचा एकदम शॉक होतो की असा पहिलाच माणूस मला भेटलाय की जो म्हणतोय की घराचा लिलाव करा म्हणून, एवढा निर्लज्ज कसा हा, सुजित कुमारलाच प्रश्न पडतो. मग आता लगेचच पंटर म्हणतो की यांना रस्त्यावर यायला खूपच आवडेल असं वाटतंय. तेव्हा लगेचच आता पंकज हसतो आणि म्हणतो, अरे तसं नाही, ॲक्च्युली काय झालं ना, असं म्हणून तो तेथे आता बसणार असतो आणि लगेचच सुजित कुमार त्याच्यावर ओरडत, ए इथे कुठे बसलास असं रागात विचारतो. मग पंकज आता ताडकन तेथून उठतो आणि म्हणतो, सॉरी हा बॉस, सॉरी. मग पंकज परमिशन मागत मी बसू शकतो का असं विचारतो. त्यावरती आता तो म्हणतो की हो बस, तुला बसायचं असेल तर. मग पंकज खुश होत लगेचच खुर्चीवर बसतो. मग आता तो सुजित कुमारला सुद्धा बसायला सांगतो. तेव्हा डोळे वटारून वटारून सुजित कुमार आता लगेचच पंकजकडे पाहू लागतो, कारण पंकजच्या बोलण्यातून त्याचा महत्त्वाचा मुद्दा काय आहे ना सुजित कुमारच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. मग आता लगेचच पंकज आपलं बोलणं सुरू करतो आणि म्हणतो, कसं आहे ना सुजित कुमार सर, सॉरी साहेब हां. त्यानंतर आता पंकज म्हणतो, तुम्हाला काय म्हणू मी नक्की, सुजित कुमार रावजी सर असं म्हणू का? त्यावरती सुजित कुमार हो चालेल असं म्हणतो. त्यावेळी पंकज पुढे म्हणतो की कसं आहे ना ॲक्च्युली सुजित कुमार रावजी सर, अहो तुम्ही आमच्या घरचा आता लिलाव करणार, म्हणजे आमचं घर हे विकलं जाणार आणि ते घर विकल्यानंतर आमच्या वाट्याला थोडे तरी पैसे येतीलच की नाही, सांगा ना तुम्ही, येतील ना थोडे फार पैसे, म्हणजे आम्हाला तुम्हाला हप्तासुद्धा द्यावा लागणार नाही आणि थोडेसे पैसेसुद्धा मिळतील, हो की नाही? आमचंसुद्धा काम होईल आणि तुमचंसुद्धा हप्ते फिटून जातील, एक रकमी रक्कम तुम्हाला मिळेल. त्यावेळी आता लगेचच सुजित कुमार हा पंकजकडे पाहत राहतो, कारण पंकजच्या बोलण्याचं इंटेन्शन त्याला कळलेलं असतं. दुसरीकडे आता सत्या हा बाहेर निघालेला असतो आणि कोणाला तरी फोन करत असतो. मग आता समोरूनच जो आता निरूपाच्या घरी माणूस येणार असतो ना पाहुणा म्हणून, तो माणूस आता समोरून येत असतो. जोरातच सत्या आणि त्याची धडक होते. मग आता तो माणूस हा रागातच म्हणतो, ए दिसत नाही का? तेव्हा सत्याला तो पाहतो आणि म्हणतो, सॉरी हा, माझा चुकून धक्का लागला. त्यानंतर सत्याला आता समजतं की तर अगोदर पाहिलेला आहे, त्याला आता आठवतं की याने त्याच्या बायकोला सोडून दिलं होतं आणि मग मी बरोबर याला तेव्हा चोपला होता. हे सगळं आठवल्यानंतर सत्या विचारतो, काय रे तुझी अजून गुरमी गेली नाही वाटतं. तू हाच माणूस आहे ना जो माझ्या गाडीमध्ये बसून कोणत्या तरी पोरीबद्दल अगदी वाईट साईट बोलत होतास आणि म्हणून मी तुला खूप मारलं होतं. अजूनही तू सुधारला नाहीस का, की तुला दोन ठेवून दिल्यानंतरच तू सुधारणार आहे? तेव्हा तो आता माणूस म्हणतो, अरे कोणाबद्दल बोलतोस तू? अरे तो मी नाहीच आहे, समजलं? त्या म्हणतो, आपली मेमरी आणि आकाशवाणी खरंच खूप शार्प आहे आणि आपण एकदा का चेहरा पाहिला ना तो आयुष्यात कधीही विसरत नसतो. मी जर कोणाशी बोललो असेल तर तो माझा प्रश्न आहे, तुला काही घेणं देणं आहे त्याच्याशी, असं तो माणूस आता रागातच म्हणतो. त्यानंतर सत्यासुद्धा त्याला धमकावतो की मुलगी कोणीही असू दे, पण जो पोरीची इज्जत करत नाही ना त्याला हा सत्या अजिबातच सोडत नाही. अशी अद्दल घडवतो ना की आयुष्यभर तो विसरू शकत नाही. तू वेळेवर सुधारायचं नाही तर एका फायटीत तुझे दात पाडून टाकेन, चल निघ आता, असं म्हणून त्या माणसाला लगेचच आता सत्या तेथून जायला सांगतो. तेव्हा तो माणूस तेथून जातो तर सत्या रागातच त्याच्याकडे बघतो. तर आता दुसरीकडे पंकज हा लगेचच सुजित कुमारला विचारतो, जर घराचा लिलाव झाला तर आम्हाला पैसे मिळतील ना, म्हणजे आम्ही काहीतरी दुसरी सोय करू आमची. त्यावेळी आता सुजित कुमार म्हणतो, तुम्हाला तर बक्कळ पैसे मिळतील, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अहो तुम्ही एखादा 3 BHK flat घ्या, म्हणजे तुम्हालासुद्धा कसं विथ टेरेस, म्हणजे तुम्हालासुद्धा सर्व फॅमिलीला तेथे राहायला मिळेल, असं म्हणून आता सुजित कुमार हा लगेचच पंकजलासुद्धा ती स्वप्न दाखवतो आणि मग नंतर म्हणतो की तुम्हाला बिझनेस करण्यासाठी किंवा दुसऱ्या कोणत्याही कामासाठी सुद्धा पैसे अजून बक्कळ मिळतील, कारण तसंही नवीन फ्लॅटमध्ये राहण्याची मजा काही औरच असते. तेव्हा लगेचच पंकजच्या तोंडाला आता पाणी सुटतं. त्यानंतर आता सुजित कुमार म्हणतो, पुढे तू काय म्हणत होतास मला समजलं नाही एवढं, तेवढं सांग ना जरा. तेव्हा लगेचच आता पंकज म्हणतो, मलासुद्धा त्या सत्या आणि मीराला आता रस्त्यावर आणायचं आहे, कारण एकदा का ते घर विकलं गेलं ना की ते आपोआपच रस्त्यावर येतील आणि आम्ही मस्त 3 BHK terrace फ्लॅटमध्ये अगदी वाऱ्यासारखं तिकडे राहायला जाऊ, असं म्हणून पंकज आता त्याची स्वप्न काय आहे ते सांगतो, त्याचा पुढचा प्लॅन काय आहे ते सांगतो. तेव्हा सुजित कुमार आता लगेचच त्याच्याकडे पाहू लागतो. मग आता बरोबर ना असं आता पंकज विचारतो, तेव्हा सुजित कुमार हातमिळवणी करत बरोबर असं लगेचच त्याला सांगतो. तर आता त्या दोघांची हातमिळवणी होते आणि त्या दोघांचा तसा प्लॅन ठरतो की काहीही झालं तरी घराचा लिलाव हा झाला पाहिजे. मग आता दुसरीकडे मीराने बासुंदी वगैरे बनवलेली असते, बटाटा भजी कांदा भजीसुद्धा बनवलेली असतात. त्यामुळे आता निरूपा तेथे जाते, एक एक पदार्थ असा उघडून पाहते आणि तिच्या तोंडाला आता पाणी सुटतं एवढे सगळे पदार्थ पाहून.
तेव्हा आता लगेचच लक्ष्मी आणि या दोघीही निरूपाकडे पाहतात आणि गालातच हसतात. त्यानंतर आता पदार्थांचा वास थेट देविकाच्या रूमपर्यंत पोहोचतो, म्हणून देविका आता लगेचच किचनजवळ येते आणि म्हणते, अरे वा, खूप छान पदार्थांचा वास सुटलाय, दरवळतोय अगदी घरभर. आई, मला तर आत्ताच भूक लागली आहे हो. काय आई, तुम्ही इथे उभ्या राहिलात म्हटल्यानंतर तुम्हाला ही भूक लागली की काय, असं देविका विचारते. पुढे निरूपा म्हणते, जसे पाहुणे ना तसा बेत. पाहुणे एकदम खास आहेत ना, मग बेतसुद्धा अगदी तसाच व्हायला हवा. तेव्हा देविका आता लगेचच विचारते, पण आई, एवढे कोण खास पाहुणे येणार आहेत? तुम्ही मला अजूनही सांगितलं नाही आहे आणि त्या पाहुण्यांसाठी तुम्ही एवढी जय्यत तयारीसुद्धा केली आहे आणि मला तर तुम्ही पार्लरसुद्धा त्या पाहुण्यांसाठी जाऊ दिलं नाहीत. सांगा ना आई, असे कोण पाहुणे येणार आहेत? मला तर माहीतच नाही. तेव्हा मीरालासुद्धा आता प्रश्न पडतो की निरूपाने कुणाला बोलवलं असेल, कारण देविकाच्या बोलण्यावरून तिलाही समजतं की खरंचच देविकालासुद्धा माहीत नाही या पाहुण्यांबद्दल. मग आता मीरा जरा निरूपाकडे पाहतच राहते. तेव्हा निरूपा म्हणते, अगं ते तर सरप्राईज आहे ना, तू त्यांना भेटली ना तर तुला खूप आनंद होईल बघ. दरवाजाची बेल वाजल्यानंतर आता निरूपा म्हणते, आले वाटतं पाहुणे. आता ऐक देविका, तूच जा आणि पाहुण्यांचं स्वागत कर हा दार उघडून. तेव्हा देविका ओके असं म्हणते. तर आता लगेचच मीरा देविकाकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये तो माणूस जेव्हा आता घरामध्ये येत असतो तेव्हा देविका म्हणते, ए तू निघ अगोदर तिकडे. त्यावेळी तो माणूस म्हणतो, ए राणी, आता आलो ना तुझ्या घरी. आता लगेचच तो तिच्या हातावर हात ठेवणार असतो, परंतु देविका पटकन हात मागे घेते. तेव्हा तो विचारतो, काय पकडापकडी खेळायची आहे का? तेवढ्यातच आता मीरा तेथे येते आणि त्या दोघांकडे पाहतच राहते. तर देविका घाबरते. तर दुसरीकडे सत्याचे मित्र त्याला सांगतात, आम्हाला समजलं तुला कामाची गरज आहे म्हणून का. तेव्हा सत्या विचारतो, काय काम आहे? मग आता ह्या दर तुझा ॲडव्हान्स असं म्हणून पैशांचा बंडलच ते सत्याला दाखवतात आणि म्हणतात, एकीकडून माल उचलायचा आणि दुसरीकडे नेऊन टाकायचा, हेच काम आहे. तेव्हा सत्या त्या पैशांकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.